मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल संध्याकाळपर्यंत राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होता, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी लाल तुरीची अकरा क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर होते पाच हजार पाचशे, त्याचबरोबर जास्तीत जास्त दरसुद्धा पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती सोळा क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती तीन क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा. आवक आलेली होती बाराशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे रिसोड. आवक आलेली होती नव्वद क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी. एक क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती मित्रांनो तीनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. दोन हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. नऊशे सदुसष्ट क्विंटल लाल तुरी आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो एक हजार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकशे सतरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आठशे ब्याण्णव क्विंटल लाल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. लाल तुरीची पंचेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग आवक आलेली होती लाल तुरीची साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका आवक आलेली होती त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती एकशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर अकराशे पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी आवक आलेली होती पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दोन. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल आवक आलेली होती आठ क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सहा हजार. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल आवक आलेली होती तीन क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती दौंड केडगाव लाल तुरीची सहा क्विंटलची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी लाल तुरीची सत्तर क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर सेनगाव तूर लाल या ठिकाणी आवक आलेली होती बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची, या ठिकाणची देखील आवक कमी झालेली आहे मित्रांनो. कमीत कमी दर होते सहा हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा. त्यानंतर बाजार समिती बाभुळगाव तूर लाल या ठिकाणी दोनशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर आवक आलेली होती चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर शिरूर तूर नंबर दोन एक क्विंटल आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी, एकशे चाळीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर. त्यानंतर बाजार समिती जामखेड तूर पांढरी, सात क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी, पाच क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती करमाळा तूर पांढरी, जास्तीत जास्त दर पाच हजार माफ करा पाच सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे, त्याचबरोबर कमीत कमी दर पाच हजार पाचशे. त्यानंतर गेवराई एकोणपन्नास क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे त्रेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी, बासष्ट क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाचे अपडेट. मित्रांनो, काल राज्यातील तूर बाजार भाव स्थिर बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.